भक्त आश्रम हिंदोळा ते श्री क्षेत्र बासर या वाहन दिंडीचे कासराळी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्याकडून या दिंडीचे लाल बहादूर शास्त्री विद्यालयात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण मधुसूदन महाराज कापशीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. गुरुवर्य हरिभक्त परायण चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या प्रेरणास्थानातून हरिभक्त परायण मधुसूदन महाराज कापशीकर यांच्या संकल्पनेतून भक्त आश्रम हिंदोळा तालुका लोहा येथून तेलंगणातील श्री क्षेत्र बासर या वाहन दिंडीचे दरवर्षीप्रमाणे गेल्या चार वर्षांपासूनची परंपरा कायम ठेवत बिलोली तालुक्यातील कासराळे येथे मोठ्या उत्साहात जंगी स्वागत करण्यात आले. या वाहन दिंडीत हजारो भाविक भक्त मोठ्या उत्साहात दिसून आले. या दिंडीचे दुपारी बारा वाजेला कासराळी या ठिकाणी आगमन झाले. यामध्ये हरिभक्त परायण मधुसूदन महाराज कापशीकर यांचे माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तर गावकऱ्यांच्या वतीने उपस्थित सर्व महात्म्यांचा मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आलाय. यावेळी उपस्थित महाराजगण यांनी आपले मनोगत भाविक भक्तांसमोर व्यक्त केले. यानंतर स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेऊन सर्व भक्तगण बासरच्या दिशेने रवाना झाले. यावेळी हरिभक्त परायण मधुसूदन महाराज कापशीकर, यज्ञेश्वर महाराज लाटीकर, नित्यानंद महाराज पालमकर, विश्वेश्वर महाराज कोलंबीकर, चंद्रकांत महाराज लाटीकर, डॉक्टर शिवाजीराव शिंदे, बालाजी पाटील मारतळेकर, हरिभक्त परायण भास्कर महाराज कामारीकर, हरिभक्त परायण माधव महाराज एलुरकर, हरिभक्त परायण बालाजी महाराज गुंडेवार, हरिभक्त परायण दत्ता महाराज वळसंगीवाडीकर, नारायण महाराज वडगावकर, व्यंकट महाराज माळकवठेकर, प्रभाकर महाराज पिंपळगावकर, मुरलीधर महाराज लातूर, राम महाराज पांगरीकर, कृष्णा महाराज मरतळेकर, त्र्यंबकप्पा नंदगावकर, ज्ञानेश्वर महाराज कांकाडीकर, परमेश्वर महाराज कंधारकर, भगवान महाराज शेलगावकर, मंगले मामा योगेश महाराज नेर्लेकर यांसह यात्रेतील संत महात्मे यांचे ठक्करवाड परिवाराकडून स्वागत करण्यात आले. यावेळी माजी सरपंच अरविंद ठक्करवाड, डॉक्टर रोहित ठक्करवाड, संजय ठक्करवाड, दत्तात्रय नरंगले, किशनराव मेहेत्रे, शेषराव लंके, संभाजी टोंपे, माधव दंतापल्ले, शंकर गंगुलवार यांच्यासह कासराळीतील अनेक प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साधू संतांचं या ठिकाणी मी कासराळी वासियांतर्फे ठक्करवाड परिवारांच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करणार नाही, ऋण व्यक्त करतो. आपण सर्व आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले ऋण व्यक्त करतो. विश्व हिंदू परिषदेचे प्रमुख जागीरदार साहेब या ठिकाणी आले, त्यांचंही या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. आणि धर्माबद्दल आणि गोशाळेबद्दल आपण या ठिकाणी जे मत व्यक्त केला त्याबद्दल या ठिकाणी खरोखर गोशाळा दीडशे गायीची गोशाळा या ठिकाणी आहे. आणि आम्ही आजपर्यंत कुठल्याही समाजाकडून कुठलंही एक पैशाचं आपण अनुदान न घेता आपण हे चालू ठेवलेलं आहे. यावर्षी शासनाच्या अनुदानामध्ये ते आले आणि परवाच मी पुणे या ठिकाणी एक शिबिर त्या ठिकाणी होतं, मी तिथे गेलो होतो. खरोखर त्या ठिकाणी आपण जे काही संत मंडळींनी मत व्यक्त केला गायीबद्दल आणि धर्माबद्दल, त्या ठिकाणी खूप मोठी शाळा त्या ठिकाणी झाली. मी त्या ठिकाणी स्वतः होतो. आणि आज त्या गोशाळे संघाकडून या MAHARASHTRA मध्ये MAHARASHTRA सरकारला सुद्धा त्यांनी काही या ठिकाणी अनुदान देण्यासाठी एक प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवलेला आहे. तो प्रस्ताव पारित होईल असं त्या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. आणि या MAHARASHTRA मध्ये आणि भारतामध्ये एकही गाय गोवंशी या ठिकाणी कत्तलखान्याला न जाता त्याची सेवा या समाजाकडून व्हावी असं त्या ठिकाणी मत व्यक्त केलंय. आणि खरोखर आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की आपण ही गोशा गोसेवा जर आपण चालू ठेवली तरच त्या ठिकाणी भावना किंवा धर्माच्या माध्यमातून नाही तर ही
याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आता कशावर कशावर बोललो मी, मगाशी बोललो मी उपक्रमात बोललो, मगाशी नरशीला बोललो मी की हे सगळं एकत्र येणं गरजेचं आहे. एवढं का धडपड करायची बाबा, एवढा प्रयत्न का करायचा, प्रत्येकाच्या घरोघर जायचं का? त्याचं एकमेव कारण आहे की हिंदू संघटित झाला पाहिजे, आमचा वैदिक सनातन धर्म टिकला पाहिजे. आणि हे काम करण्याचं कार्य माझ्याकडं वैकुंठवासीय परमश्रद्धेय ज्या एकोणीसशे चौसष्ट ला माझी आणि भाऊंची भेट झाली, जनभाऊ रानडे, ज्या भाऊच्या मांडीवर मी वाढलो त्या भाऊनी मला म्हणायचं की मधू, पोस्टरबाजीनं धर्माचा प्रचार होत नाही, दारादारात गेलेला प्रचार होत नाही, तर हार्ट टू हार्ट, हृदयाच्या हृदयाशी बोलतो, प्रत्येकाशी जा आणि त्याला बोल, बरं त्याने दहा वेळेस ना म्हणू दे, न येऊ दे, तुझं काम तो करत राहा. मगाशी उदाहरण दिलं मी, आमच्या कापशीमध्ये चाळीस वर्ष एका माणसाला मी म्हणायचो मामा चला पोथीला, हो मामा आलो, ते मरूनच गेला पण पोथीला आला नाही. पण मी त्याला मोरे पण सोडलो नाही, त्याला बिलकुल दररोज त्याला म्हणायचं की तू आलं पाहिजे. माझं काम आहे, मी संघाचा स्वयंसेवक आहे, मला घडवलं त्यांनी, मला त्या भाऊमुळे मला हो दत्ताजी भाले, प्रल्हादजी अभ्यंकर, भाऊसाहेब करंदीकर अशा लोकांचा संघ मला मिळाला. वैकुंठवासी परमश्रद्धेनं गुरुजींना मी प्रेम असताना जवळून पाहिलं. भाऊची कृपा त्यांनी घडवलं आम्हाला. मी काम जे कर, भाऊला वाटायचं की मी महाराज होऊ नये, संघाचं काम करावं. तर मी भाऊला सांगितलं, भाऊ माझ्या आईला मी एकुलता एक होतो, आईची इच्छा की मी लग्न केलं पाहिजे.
प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Biloli, Nanded.